ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीला निधी कमी पडू देणार नाही, मुख्यमंत्री फडणवीस. इचलकरंजी शहरासाठी आवश्यक असणारा विकास कामाबाबतचा प्रस्ताव आमदार राहुल आवाडे प्रशासनाकडे सादर करत त्या सर्व प्रस्तावनांना सरकार तात्काळ मंजुरी देईल. इचलकरंजी मतदारसंघाच्या विकासासाठी लागणारा निधी कमी पडू देणार नाही, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. ते इचलकरंजी शहरातील विविध विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा कार्यक्रमामध्ये बोलत होते.
इचलकरंजी येथील शहापूर पोलीस ठाण्याच्या नूतन इमारतीचे उद्घाटन व शहरातील सातशे कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा शहापूर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न झाला. इचलकरंजी शहरातील वाढीव कबनूर व शहापूर भागासाठी भुयारी गटार योजना राबवणे व अठरा दशलक्ष लिटर क्षमतेचे मलशुद्धीकरण केंद्र लोकार्पण करण्यात आले. तर चारशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट कोटी रुपयांच्या नगरोद्यान महाअभियानांतर्गत भुयारी गटार योजना, एकतीस पूर्णांक सदतीस कोटी रुपयांच्या महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोद्यान महाअभियान अंतर्गत शहरात विविध ठिकाणी एकूण सहा जलकुंभ उभारणे, एकोणसाठ कोटीच्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत रस्ते काम इत्यादी कामाचे ऑनलाईन उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील नर्सिंग कॉलेजचे उद्घाटनही करण्यात आलं. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचे वाटप तसेच बांधकाम कामगारांना साहित्याचं वाटप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. तर कार्यक्रमास पालकमंत्री प्रकाश आबिटकर, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, आमदार शिवाजीराव पाटील, माजी मंत्री प्रकाश आवाडे, जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, अतिरिक्त पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, आयुक्त पल्लवी पाटील, उपविभागीय अधिकारी इचलकरंजी मौसमी चौगले, उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवी, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.